काय हे रोज हेल्दी फूड करते, एक्सरसाइज करते, क्रंचेस मारते, त्याच्यानंतर रोज रोज व्यायाम करते, तरी माझ्या पोटाचा घेर कमी होत नाही. बऱ्याच स्त्रियांची कंप्लेंट असते की त्यांच्या पोटाचा घेर वाढलेला आहे, म्हणजे कितीही एक्सरसाइज केले, कितीही व्यायाम केला तरी पोटाचा घेर मात्र तसाच दिसतो. आपल्या पोटाच्या आतमध्ये काही मसल्स असतात, त्या मसलमध्ये काय होतं तर बऱ्याचदा प्रेग्नेन्सीमध्ये आपल्या पोटाचा घेर वाढतो आणि त्या मसल्समध्ये गॅप म्हणजे फट निर्माण होते आणि त्याचा परिणाम म्हणजे ते वीक होतात. त्याच्यामुळे काय होतं तर नंतर ते आपल्याला तुलतुलीत आणि लुसलुशीत आपलं पोट वाटू लागतं, म्हणजे एकदम मऊ मैद्याच्या गोळ्या. ते मसल्स टाईटही होत नाहीत आणि ते नेहमी ना एकदम पोट लुसलुशीत झाल्यासारखंच वाटतं. आणि दुसरं म्हणजे आपल्याला लोअर बॅक पेनचा त्रास होतो. बेली फॅट कमी करण्यासाठी क्रंचेस मारले, पुशअप केले तरी तुमचं बेली फॅट आहे ते कमी होत नाही, म्हणजे ते जागच्या जागीच राहतं. तर हे काय, हे कशामुळे होतं तर हे Diastasis Recti ह्याच्यामुळे होतं. Diastasis Recti आहे की नाही हे कसं ओळखायचं तर जेव्हा पण तुम्हाला पोटाचा उंचवटा वाटतो, म्हणजे बसताना किंवा उठताना डोंगरासारखा भाग वाटतो, किंवा मग तुम्ही उठताना, बसताना, वळताना किंवा खाली झुकताना तुम्हाला जर ते कठीण जात असेल तर हे Diastasis रेक्टायचं कारण असू शकतं. तसेच गॅस, कॉन्स्टिपेशन यासारख्या गोष्टीही Diastasis रेक्टायमध्ये येतात. पाठीच्या खालच्या भागात सतत दुखत राहणे म्हणजे लोअर बॅक पेन होणं हेही Diastasis रेक्टायचं एक कारण असू शकतं. तसेच पोटाच्या मधोमध म्हणजे बेंबीच्या इथे तुम्हाला सतत मऊ लुसलुशीत वाटत राहणं, म्हणजे तुम्ही हात लावला तर तुमची बोटं आहेत ती आतमध्ये डीप पर्यंत जाणं हेही एक Diastasis रेक्टायचं कारण असू शकतं. घाबरण्याचं काहीही कारण नाही. तुम्ही घरच्या घरी साठ सेकंदात तुम्हाला Diastasis Recti आहे की नाही हे ओळखू शकता. चला तर आपण पाहूया की घरच्या घरी Diastasis Recti कसं ओळखायचं, Diastasis Recti आहे की नाही हे कसं ओळखायचं, कसं मोजायचं. तर ही जी लाईन आहे आपल्या बोटाची त्याला तिथे एक पर्यंत, ही ही जी लाईन आहे तिथे दोन पर्यंत आणि ही जी लाईन आहे तिथे तीन पर्यंत. जर तुमचं बोट जर ह्या पहिल्या लाईन पर्यंत आतमध्ये पोटाच्या बेलीच्या गेलं तर एक, इथपर्यंत गेलं तर दोन आणि हे पूर्णपर्यंत तीन पर्यंत गेलं तर तुम्हाला Diastasis Recti आहे हे समजून घ्यायचं आहे. मॅट अंथरून घ्यावी, त्या मॅटवरती पाठ जमिनीला टेकून सरळ झोपायचे. त्याच्यानंतर दोन्ही गुडघे आहेत ते जमिनीवर ठेवून गुडघ्यात वाकवायचे. पाठ ही जमिनीला पूर्णपणे लागली पाहिजे. आणि जसं आपण क्रंचेस करण्यासाठी मान वर घेतो तशी छानपैकी एक श्वास घेऊन मान वर उचलायची आहे.
आपल्या उजव्या हाताची दोन बोटं घ्यायचे आणि आपले जे बेंबी आहे त्या बेंबीमध्ये तुम्हाला हळूच ते प्रेस करायचे, म्हणजे हळूहळू दाबून बघायचे, जास्त जोराने प्रेस करण्याची गरज नाही आणि बघायचे की ते किती खोलवर जात आहेत. माझे आहे ते फक्त अर्धा इंच आतमध्ये जात आहे, म्हणजे माझं Diastasis Recti मला नाहीये. तसंच तुमचं जे ॲबडोमन आहे, हाताची चार बोटं घ्यायची, ती बेंबीच्या वर अशी प्रेस करायची आणि ही दुसऱ्या हाताची डाव्या हाताची चार बोटं घेऊन वरती तुमचा जो पोटाच्या वरचा भाग आहे तिथे पसरवायचे आणि जिथे जो मध्ये जो गॅप येतो तिथे ह्या दोन्ही बोटांनी तुम्ही प्रेस करून बघायचे. माझं फक्त अर्धा इंचच येते, असंच तुम्हालाही करायचंय. त्याच्यानंतर प्युबिस आणि बेंबीच्या मध्ये जो भाग येतो तिथे चार बोटांनी तुम्हाला आधी माप घ्यायचंय. त्याच्यानंतर माप घेतल्यानंतर जो खाली भाग आहे तिथे पण तुम्हाला दोन उजव्या हाताच्या बोटाने प्रेस करून बघायचंय. इथेही माझं अर्धा इंचच बोट जातं, म्हणजे जर तुमचं एक इंच जर बोट गेलं तर तुम्हाला Diastasis Recti नाहीये. दोन इंच जर तुमचं बोट आतमध्ये जात आहे तर तुम्हाला सौम्य प्रमाणात Diastasis Recti आहे आणि पूर्ण तुमची तिन्ही बोटं ही जर प्रेस केली तर आतमध्ये जात आहे, म्हणजे तुम्हाला Diastasis Recti आहे. ही घरगुती ही घरी सोपी पद्धत तुम्ही करू शकता आणि Diastasis Recti आहे की नाही हे बघू शकता. नंतर Diastasis Recti ही टेस्ट कधी करायची, तर जेव्हा तुम्ही सकाळी उठता आणि उपाशी पोटी असता किंवा जेव्हाही तुमचं पोट खाली असतं त्यावेळी ही टेस्ट तुम्ही परफॉर्म करू शकता. तुम्हाला ही माहिती जर युजफुल वाटली तर तुमच्या मैत्रिणींना नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.